आदिवासींच्या 17 संवर्गाच्या पेसा भरतीसाठी 1 ऑगस्टपासून सुरू असलेल्या अन्नत्याग व साखळी उपोषणाला आता तीव्र स्वरूप प्राप्त झाले. सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद न आल्याने 28 ऑगस्ट रोजी संपूर्ण राज्यभरातून आदिवासी बांधव आदिवासी विकास भवन येथे भव्य मोर्चा काढणार आहे. या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन विलास अल्बर्ट सभापती पेठ, महेश टोपले माजी उपसभापती पेठ, श्याम गावित कृषी सभापती पेठ, त्याचबरोबर तालुक्यातील सरपंच तसेच महिला बचत गटाच्या अध्यक्ष, तालुक्यातील सर्व पदाधिकारी, आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं यावेळी आवाहन करण्यात आलंय. माजी आमदार JP Gavit हे आदिवासी विकास भवन समोर आमरण उपोषणाला बसले. सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद न आल्याने आता सर्व आदिवासी बांधवांनी आदिवासी विकास भवन येथे मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय.
आज पेठ तालुक्यातील तमाम सर्व बचत गटाच्या माझ्या भगिनींना, सर्व वर्धिनी बचत गटाचे अध्यक्ष, सन्मानित पेठ तालुक्यातील तमाम सर्व नारी शक्तीचा एक ताकद उद्याच्या महामोर्चाच्या पेसा संदर्भातला 17 संवर्गाची भरतीच्या संदर्भातला जो निर्णय स्थगित केला आहे त्या संदर्भात पेठ तालुक्यातील माझ्या सर्व भगिनींनी एक मोठीची ताकद निर्माण करून आज पेठ पंचायत समितीच्या दालनामध्ये पेठ तालुका हा अग्रेसर असावा आणि ताकदीने पुढे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहील यासाठी आवाहन करण्यासाठी पेठ तालुक्यातल्या माझ्या भगिनी इथे उपस्थित आहेत. आज मी सरकारला किंवा सरकारतील असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना आणि तमाम स्थगिती आणणाऱ्या कायद्याला आम्ही पेसा कायद्याच्या चौकटीत राहून 17 संवर्गातल्या आमच्या सर्व आदिवासी बांधवांच्या पदं जे आहे ते पदं तात्काळ भरली पाहिजेत. पेसा संवर्गातील असणारी योजनांची अंमलबजावणी, पेसा संवर्गातली असणारे सर्व शिक्षक असतील, तलाठी असेल, वनरक्षक असतील, MPW असतील, पोलीस पाटील भरती स्थगित केलेली आहे. या संदर्भातला आमच्या आदिवासी बांधवांवर होणारा अन्याय आणि अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी आमच्या पेठ तालुक्यातील सर्व भगिनी आज मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून उद्याच्या मोर्चाचं, उद्याच्या चळवळीचं, उद्याचा असणारा आंदोलन, उद्याच्या असणाऱ्या पेसा भरतीच्या संदर्भात उपोषणाला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना एक ताकद निर्माण व्हावी यासाठी आज नियोजन करताय. मी पुन्हा एक आवाहन करू इच्छितो, पेठ तालुक्यातील सर्व माझ्या आदिवासी भगिनींना विनंती आहे की आज संध्याकाळी गावागावात, चौका चौकात, आळी आळीत, वार्डा वार्डात बैठक घेऊन आदिवासी भगिनींना उद्या प्रेरित करून आपल्याला उद्या आदिवासी विकास भवनच्या प्रांगणामध्ये यायचं आहे. आणि म्हणून सर्व या भगिनींनी एक मोठी ताकद निर्माण केली त्याबद्दल पुनशः मी यांचं मनापासून पंचायत समितीचे सभापती सन्मानित विलासजी अलबाड साहेब, कृषी सभापती सन्मानित श्यामजी गावित साहेब, उपसभापती सन्मानित पवार साहेब, तीन योद्धे ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण हा बंड पुकारलेला आहे, मोर्चा पेसा भरतीच्या संदर्भातला स्थगिती उठवण्याचं काम चालू केलेलं आहे, ते आमदार JP Gavit साहेब सुरगाणा, त्याचप्रमाणे बुलंद तोफ म्हणून ज्यांची ओळख पेठ तालुक्यात आहे असे जिल्हा परिषद सदस्य भास्करजी गावित साहेब आणि चिंतामण गावित बँक NDC bank संचालक यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा आदिवासी बांधवांचा लढा हा यशस्वी होईल यात काही शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.